इडापिडा जाऊन बळीचं राज्य येवो, परंतु बळीराजा आज यावर्षी संपूर्णतः नेस्तनाबूत झालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. ऐन दिवाळीचा सण गेला, हातातोंडाशी आलेला घास, कपाशीचं पांढरं सोनं आज त्यामध्ये अंकुर फुटून त्या ठिकाणी आपण पाहू शकतात की अक्षरशः लोंबकलेल्या आहेत. या ठिकाणी कोणत्याच प्रकारच्या मजुरांच्या अभावी व पावसाच्या सततधार पावसामुळे या ठिकाणी पूर्ण कपाशी पीक हे चांदीसारखं जरी आपल्याला दिसत असलं, पण त्यामध्ये आता पूर्ण कोंब फुटून या ठिकाणी ते पूर्ण नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर झालेले आहे. जगावं की मरावं हा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांना कायमच आवासून उभा राहत असतो. त्यामध्ये सरकारने जाहीर केलेली तुटपुंजी रक्कम काही खात्यात जमा तर काही खात्यात आली नाही. त्यामध्ये पीक विमा आपण काढलेला आहे, त्याचे भरपाईचे अजून कुठल्याच प्रकारची अंमलबजावणी नाही. अशा या शेतकरीच्या चोहोबाजूनी संकटांनी आसमानी सुलतानी अशा या भरला गेल्या बळीराजासाठी आज कोणी कैवारी असेल तर देव आणि देवानेही त्याच्याकडे जणू यावर्षी पाठ फिरवलेली आपल्याला बघायला मिळत आहे. अतिशय भरलेल्या काळे पिकीमध्ये हे पांढरं सोनं कवडीमोल होऊन या ठिकाणी कोंब करून एका जीवाची लाईलाई व्हावी आणि पाहिल्याबरोबर कंठ दाटून यावा की जगावं की मरावं असा प्रश्न हा शेतकऱ्यांना कायम निश्चित भेडसावत आहे. या ठिकाणी पहा, सगळे कपाशीचे झाडे अंतिम टप्प्यात वेचणीसाठी तयार आहेत, परंतु सततधार पावसामुळे संपूर्ण पिके हे नेस्तेनाबूत झालेले आहेत. Creative news, Nandra.